आज आपण बघूया झटपट वांग्याचे काप करण्याची सोपी रेसिपी. त्यासाठी मी इथे वांगी अशा चकत्या करून कापून घेतलेली आहे आणि ती साधारण पाच ते दहा मिनटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवलेली आहेत. आता ह्या वांग्याच्या कापांसाठी लागणारा मसाला करूया. त्यासाठी बेसन पीठ, तांदूळ पीठ, थोडासा गोडा मसाला, हळद, तिखट, मीठ आणि बारीक रवा घेतलेला आहे. हे सगळे जिन्नस अंदाजाने घेतलेले आहेत. आता आपण हे सगळे पदार्थ एकत्र करून घेऊया. वांग्याच्या कापांसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. ज्या घरांमध्ये मांसाहार टाळला जातो अशा वेळेला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला की काहीतरी नवीन खाण्याची इच्छा होते, तेव्हा रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणात वरण भातासोबत हे वांग्याचे काप तोंडी लावणं म्हणून उत्तम पर्याय ठरू शकतं. ही डिश बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात कुरकुरीत असे वांग्याचे काप तयार होतात. भाजी खायला जेव्हा मुलं नाटकं करतात तेव्हा त्यांना डब्याला देण्यासाठी देखील हा पदार्थ अतिशय चांगला आहे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आपण जे वांग्याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत त्या ह्या मसाल्यामध्ये घोळवून घेऊयात. हे वांग्याचे काप तुम्ही आमटी भातासोबत, पोळीसोबत देखील खाऊ शकता. आता मी इथे पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेते. आता ह्या मसाला लावून घेतलेल्या वांग्याच्या चकत्या आपण ह्यात शॅलो फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत किंवा तुम्ही बारीकही ठेवू शकता, जेणेकरून आपले काप चुरचुरीत होतील. हे वांग्याचे काप जास्त चुरचुरीत होण्यासाठी आपण त्यात तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. हे वांग्याचे काप करण्यासाठी विशेष मेहनत घ्यावी लागत नाही किंवा जास्त साहित्याची देखील गरज भासत नाही. आता आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. एका साईडनी वांगी शिजवून घेऊया. असं थोडंसं दाबून बघायचं, जर वांगी दबली गेली तर समजावेत आपले काप एका साईडनी तयार झालेले आहेत. आता आपण ते उलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी देखील छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया.
दिसतातच इतके टेम्पटिंग. तर अशा प्रकारे आपले हे कुरकुरीत परफेक्ट असे चविष्ट वांग्याचे काप तयार झालेले आहेत. ते तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावणं म्हणून सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. आपण बरेचदा वांग्याची भाजी, भरली वांगी, वांग्याचं भरीत, वांग्याची भजी असं करतो आणि खातो देखील. त्याचप्रमाणे झटपट होणारा आणि चविष्ट प्रकार म्हणजे हे कुरकुरीत असे वांग्याचे काप. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.